राज्यातील आरोग्य संस्थांच्या बांधकामास स्थगिती देणारा अध्यादेश शासनानं काढलाय. त्यामुळे लातूर जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न पुढे प्रलंबित पडलाय. याचा निषेध करत आज सायंकाळी महात्मा गांधी चौकामध्ये माझं लातूर परिवाराच्या वतीनं शासनाच्या अध्यादेशाची होळी करण्यात आली. शासनाचा निषेध करण्यात आला. राज्य शासनाच्या वतीनं 29 मे 2025 रोजी एक अध्यादेश काढण्यात आला. यामध्ये दिनांक 29 मे 2025 रोजी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं एक शासन निर्णय काढण्यात आला. आरोग्य संस्थांच्या मंजूर बांधकामामध्ये शिस्त आणण्याबाबत अशा गोंडस नावानं काढलेला हा शासन आदेश लातूरकरांच्या मुळावर उठलाय. या निर्णयात नमूद केलं आहे की अनेक ठिकाणी नवीन आरोग्य संस्था श्रेणीवर्धनची कामे मंजूर करण्यात आली आहेत. अनेक कामे रखडत आहेत, त्याचा विपरीत परिणाम आरोग्य सेवेवर होत आहे. त्यामुळे जी कामे आधीच हाती घेण्यात आली आहेत ती बांधकामे तातडीने पूर्ण करणं आणि तेथे लवकरात लवकर आरोग्य सेवा उपलब्ध करणं आवश्यक आहे. ज्या प्राथमिक आरोग्य केंद्रे, ग्रामीण रुग्णालय, इतर रुग्णालय, श्रेणीवर्धित रुग्णालयाचं बांधकाम शासन निर्णय निर्गमित होण्याच्या दिनांकास सुरुवात करण्यात आला आहे किंवा ज्या संस्थांच्या बांधकामाचे कार्यारंभ आदेश देण्यात आले आहेत अशी सर्व बांधकामे पूर्ण करून कार्यान्वित करणं आवश्यक आहे. ही कामे पूर्ण झाल्याशिवाय इतर कोणत्याही नवीन आरोग्य संस्थांची बांधकामे मंजूर किंवा सुरू करता येणार नाहीत. ज्या आरोग्य संस्थांची बांधकामे मंजूर आहेत मात्र ज्यांचे बांधकाम सुरू झाले नाही किंवा ज्यांच्या बांधकामाचे कार्यारंभ आदेश देण्यात आले नाहीत त्यांच्या निविदा काढण्यात आल्या असल्या तरीही अशा सर्व आरोग्य संस्थांच्या कामांच्या प्रशासकीय मान्यता रद्द करण्यात येत असल्याचं नमूद करण्यात आलंय. याचा निषेध करत माझं लातूर परिवाराच्या वतीनं गांधी चौकात या अध्यादेशाची होळी करण्यात आली आहे. शासनाचा निषेध करत बोंब ठोकण्यात आली. यावेळी दीपरत्न निलंगेकर, अभय मिरजकर, मासूम खान, सोमनाथ मेदगे, शशिकांत पाटील, उमेश कांबळे, सुनील गवळी, उमाकांत ढवारे, त्रिंबक स्वामी, नितीन बनसोडे, मच्छिंद्र कांबळे, संजय बुच्चे, लिंबराज पन्हाळकर, इरफान शेख, सचिन साळुंके, त्रिशरण मोहगावकर, विवेक जगताप, मनोज शिंदे, प्रकाश कंकाळ, हनुमंत पडवळ, आसिफ पटेल यांच्यासह इतरांची उपस्थिती होती.